अधिकारी, ठेकेदार कंपनीचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. गणपती होईपर्यंत तुम्हाला रिक्षा या ठिकाणी लावायला हरकत नाही. आता जे जे कॉलमचं काम आहे इथं, त्याचा काय प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला, बरोबर? आणि हां, आणि त्याच्यानंतर तिथे जी एस टी उभी राहते, आता कसं आहे, गणपती मिरवणूक त्या बाजून तशी जाणार, ती एस टी तिथे उभी राहत, एस टी उभी राहील तर साईडला जागा राहत नाही.
हे असं असं ठेवणार ना सध्या. हा, गाडी जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, बरोबर आहे.
त्यांनी हां त्यांनी सांगितले ते ते बॅग येत आहेत ते थोडे आतमध्ये घेणार,
बॅरिकेड बांधलेले
आज नाही जाणार. हा, म्हणजे गाडी त्यांनी चालला
आतमध्ये घेणार आणि गाडी त्या बाजून तशा पद्धतीने जाणार, बरोबर आहे ना? ऐसे ही है ना? हाँ, तो ये जो रिक्शा वाले जो लोग है ना, इनको ये अपनी गणपती में अपने को. आणि एक लक्षात घ्यायचं, ट्रॉफिक कुठल्याही परिस्थितीमध्ये जाम होता कामा नाही त्या.
त्यासाठी आम्ही
त्याची आम्ही काळजी घेतो.
आणि दुसरा विषय असा आहे, त्याच्यामध्ये आता चाकरमान्याची पण रहदारी चालू होईल. अभी वो चाकरमानी बम्बई से आने वाले हैं ना, उनका भी रहदारी चालू होने वाला है. तर आपल्याला पोलिसांना सहकार्य करायचं आहे. ट्रॅफिक पोलीस असतील, इथले स्थानिक असतील, इथले ते राजमाने साहेब आहेत, आता ते पोलीस निरीक्षक मेंगडे असं आलेले आहेत. तर हे कसं आहे, आता हे हायवेचं काम चालू आहे, हे काय लवकर होणार नाही आणि यांच्याबरोबर बोलण्यात काही शहाणपणा नाही आता.
हो, त्यांना आम्ही आम्ही सहकार्य करू.
हां, आता ते कधी होईल तेव्हा होईल, पण ते आत्ता या गणपतीच्या सीझनला ट्रॉफिकलाही अडचण होता कामा नाही आणि आपल्याला तुम्हालाही अडचण होता कामा नाही आणि कुणाला अडचण होता कामा नाही.
त्यांनी आम्हाला सहकार्य, आम्ही त्यांना सहकार्य करतो.
हा, आम्ही
बॅरिकेड फक्त आतमध्ये
ते केलेलं आहे त्यांनी सहकार्य,
सर्वांना
घ्यायला सांगा त्यांना.
त्या पद्धतीने करायचं.
कंपनीला सहकार्य करणार, पोलिसांना सहकार्य करणार, सर्वांना सहकार्य करणार आम्ही.
आणि आणि त्याच्यामध्ये आता आपण एक केलेलं आहे, आपल्याकडं आपल्याकडं आता एकशे पंचवीस मुलांची यादी तयार आहे.
आजपर्यंत आम्ही सहकार्य केलेलंच आहे.
हे एकशे पंचवीस मुलं जी आहेत हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. कुठं जर काय अडचण आली ट्रॉफिकला, पोलिसांना मदत करायला, तर तुम्ही एकशे बाराला फोन करा. आता एकशे बाराच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली मुलं येऊन त्या ठिकाणी मदत करतील. आणि संख्या पोलिसांची कमी असल्यामुळं आपल्याला त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि हायवेवाल्यांनी हे ठेकेदार कंपनीचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी तुम्हाला सहकार्य करायचं आहे. गणपतीच्या वेळेला इथं कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत ते त्यांनी सहकार्य करायचं.
जर आज आम्ही पंधरा वर्ष आम्ही पंधरा वर्ष आम्ही सहकार्य करतोय, कारण आमचा इथे स्टॉप होता त्यावेळी आम्हाला
ते तुम्हाला
मग एकशे बारा मध्ये रिक्षावाले
नाही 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 असू दे, पण त्या पद्धतीने ऐकून घ्या.
एकशे बारा कुठले आहेत?
एकशे बारा ही पोलिसांची गाडी आहे, एकशे बारा ही पोलिसांची गाडी आहे, त्यामुळं तुम्हाला काय अडचण आली तर बोलवा.
आणि हे बघा बाई, या समोर दाखवली हे समोर एस टी थांबली, थांबली एस टी. वो देखो, ही एस टी थांबली तिच्या पुढं. आता बघा ते, हे हे काय, हे बघा.
पण हे थोडं हे थोडं आतमध्ये घेणार आहेत ते, हे थोडं हे कितना फूट अंदर जाएगा?
एक दीड फूट अंतर आहे.
अरे डेढ़ डेढ़ दो फुट अंदर ले लो, दो फुट अंदर ले लो. फिर वो क्या है, वो ट्रॉफी अभी देखो, वो एस टी खड़ा है ना, वो एस टी खड़ा है देखो, वो एस टी में साइड में पे वाले टू व्हीलर वाला भी जाएगा ना.
वो देखो, वो देखो, वो देखो.
हाँ, ते बघा,
वो
वो तुमको पुलिस वाला भी सहकार्य करेंगे सब इधर का लोग और हमारे जो लोग हैं वो भी सहकार्य करेंगे.
वो कर देंगे.
गणपति के त्योहार में सब मिलजुल के काम करने का. हाँ, चलो.
कल लगा रहे हैं.